नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून हरभऱ्याला खत व्यवस्थापन कोणते करायचे याच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. भरपूर शेतकरी सोयाबीनची काढणी झाल्यानंतर हरभऱ्याची पेरणी करणार, परंतु हरभऱ्याची पेरणी करत असताना खताचं व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचं असतं आणि तसंच हरभऱ्यामध्ये असलेली मर, कारण मरीमुळे भरपूर शेतकरी हरभऱ्याची पेरणी सुद्धा टाळतात. तर हरभऱ्याची मर पण थांबली पाहिजे आणि खताचं व्यवस्थापन पण हरभऱ्याला झालं पाहिजे. आता हरभऱ्याला खताचं व्यवस्थापन कोणतं करायचं? हरभऱ्याला खत व्यवस्थापन करत असताना तीन प्रकारच्या जमिनीनुसार आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. पहिलं म्हणजे मध्यम जमीन, दुसरं म्हणजे भारी जमीन आणि तिसरं म्हणजे हलकी जमीन. आता तीन जमिनीनुसार खताचं व्यवस्थापन करायचं असल्यास सगळ्यात प्रथम हलक्या जमिनीमध्ये आपल्याला चना पेरायचा आहे आणि खताचं व्यवस्थापन करायचं आहे. तर याच्यामध्ये 20-20-0-13 किंवा 24-24-08 या दोन खतापैकी एक खत आपण एकरी 1 ते 2 बॅग पेरू शकतो. दुसरं खत व्यवस्थापन मध्यम जमीन असेल तर मध्यम जमिनीमध्ये आपण DAP पेरू शकतो किंवा 12-32-16 पेरू शकतो किंवा 14-35-14 पेरू शकतो. त्याचप्रमाणे 10-26 जरी भेटलं तरी चालेल. हे किती पेरायचं? एकरी 1 ते 2 बॅग. त्याच्यानंतर तिसरी जमीन ते म्हणजेच भारी जमीन. भारी जमिनीमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग एकरी पेरू शकतो. सोबत 20 ते 25 किलो पोटॅश जर पेरलं तर आपल्याला जबरदस्त उत्पादन मिळणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजेच आपला हरभरा मर होत असेल आणि मरीसाठी आपल्याला एक खत पेरायचं असेल तर धरती कंपनीचे बायोट्रॉप एकरी 4 किलो पेरल्यामुळे याच्यामध्ये फायदा काय होणार आहे की जमिनीमधली बुरशी नष्ट करण्यामध्ये येथे मदत होणार आहे. यामुळे भरपूर शेतकऱ्यांना मागच्या वर्षी खूप चांगला रिझल्ट आला. तुम्ही हरभऱ्याचं खत व्यवस्थापन करणार असेल तर याच्यामध्ये खतासोबतच एकरी 4 किलो धरती कंपनीचे बायोट्रॉप जर पेरलं तर जमिनीमधली बुरशी नष्ट होण्यामध्ये येथे खूप चांगली मदत होईल, जेणेकरून आपला हरभरा मरणार नाही आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती ऐकून इतर शेतकरी ह्या माहितीचा फायदा घेतील आणि त्यांना तेथे हरभऱ्यापासून चांगलं उत्पादन मिळतील. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.